नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी. संत ज्ञानेश्वरांचा एक अभंग पाहणार आहोत. दो दांडी एक श्रुती, दोहो फुली एक धृती, दोहो दिवी दीप्ती एकीचे जीवी, दो ओठी एक गोष्टी, दो डोळा एक दृष्टी, तेवी दोघी जीही सृष्टी एकीची जे. नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी. संत ज्ञानेश्वरांचा हा एक अभंग. दो दांडी एक श्रुती, दोहो फुली एक धृती, दोहो दिवी दीप्ती एकीची जीवी, दो ओठी एक गोष्टी, दो डोळा एकी दृष्टी, तेवी दोघी जीही सृष्टी एकीची जे. दाऊनी दोन्ही पण एक रसाचे आरोगण, करीत आहे मेहुण अनादिजे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या भावार्थ दीपिका या गीता टीकेच्या नंतर अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. वाङ्मयीन गुणांच्या दृष्टीने ज्ञानेश्वरी हा त्यांचा ग्रंथ अद्वितीय आहे. पण हा द्वितीय ग्रंथ ज्ञानेश्वरांच्या स्वतंत्र प्रतिभेचा असाधारण विलास आहे. भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरीला पूर्णतः गीतेच्या अनुषंगाने विचार करावा लागला आहे. या ज्ञानदेवांनी प्रथम शिवशक्तीचे ऐक्य वर्णिले. ज्ञानेश्वरांनी पुरुष प्रकृतीचा विचार करून ती अनेक नामरूपात्मक जगताला निर्माण करणारी आहे. ती सर्व जगताची मूळ कारणे. पुरुष म्हणजे सत्स्वरूप. त्याला खूप व्हावे वाटले, पण प्रथम जे स्फुरण उठले त्यातून प्रकृती झाली. ती स्फुरणरूपी प्रकृती पुरुषाहून वेगळी नाही. पाणी आणि तरंगाप्रमाणे जेव्हा पुरुषाला म्हणजे परमात्म्याला आपण बहुत नसावे असे वाटू लागते, तेव्हा तो प्रकृतीचा ग्रास करून टाकतो. त्यामुळे प्रकृती आणि पुरुष एकच आहेत असं म्हणणंही बरोबर नाही आणि दोन आहेत म्हणणंही चुकीचं आहे. म्हणजे दोघांचे स्वरूप अनिर्वचनीय आहे असंच म्हणावं लागेल. काय नेणो साकारे स्वरूप जिये असे ज्ञानदेवांनाही म्हणावे लागले. ते आश्चर्याने एवढेच म्हणतात की पुरुष स्वसुख भोगण्यासाठी प्रकृती रूपाने आपणच आपणापुढे येतो. आपल्या अधिष्ठानावर विलासाकरता द्वैत भाव दाखवीत असूनही आपल्या एकत्वाला धक्का लागू देत नाही.
ती दोघे वेगळी भासली तरी आपल्या स्वरूपभावात भेद येऊ देत नाही. वियोगाला दोघेही भीतात. त्यामुळे जगता एवढे बाळ जन्माला आल्यावरही दोनपणात बिघाड होऊ दिला नाही. दोघांनी जगत म्हणून तिसरा पदार्थ आपल्याहून वेगळा आहे हा विचारच येऊ दिला नाही. दोघे एकाच अधिष्ठानावर एकाच प्रकाशाने प्रकाशित आहेत आणि अनादिकाळापासून एकपणानेच नांदत आहेत. त्यांच्या द्वैत हुडकायला गेलेल्या भेदालाही लज्जित व्हावे लागले. पुरुष आणि प्रकृती यांच्यात भेद आहे हे पाहणारा भेदच अभेद होऊन जातो. प्रकृतीचे अस्तित्व पुरुषावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे प्रकृती नसेल तर पुरुष या कल्पनेला तरी काय अर्थ आहे? म्हणून ते एकमेकांची एकमेव जीवच आहे. त्यांचे ऐक्य असे की दोघांच्यामुळे जग ओतप्रोत भरून गेले आहे. दोघेही एकमेकांना जीव की प्राण आहेत. एक गवताची काडीही एकमेकांच्या पासून उत्पन्न करू शकत नाही. जिये दोघे जीव प्राण जिया दोघा, असे हे पुरुष आणि प्रकृती म्हणजे शिव आणि शक्ती आपल्या स्वरूपाचा लय एकपणात करतात आणि पुन्हा विलासाकरता अर्धी अर्धी होऊन द्वैत भाव दाखवतात. दोघे एकमेकांचे विषय आणि विषयी आहेत. दोघे एकमेकांच्या योगाने सुखी आहेत. खरे तर स्त्री पुरुष, प्रकृती पुरुष या नावाने एक सच्चिदानंद स्वरूप शिवच नांदतोय ना. स्त्री पुरुष नाम भेदे शिवपण एकले नांदे, असं सांगताना ज्ञानेश्वर अतिशय सुंदर दृष्टांत देऊन सांगतात की दोन टिपऱ्यांच्या मध्ये जसा एकच नाद असतो, एकच शब्द होतो. फुलं दोन असली तरी सुवास एकच असतो. दोन दिवे लावले तर प्रकाश एकच पडतो. दोन ओठ असले तरी शब्द एकच उच्चारला जातो. दोन डोळे असून दृष्टी एकच असते. त्याप्रमाणे या दोघा प्रकृती पुरुषाच्या योगात एक जगत आहे. एकच पुरुष आणि प्रकृती हे जोडपं अनादी कालापासून फक्त सच्चिदानंद रूप आत्मरसाचा उपभोग घेत आहे. थोडक्यात सच्चिदानंद परब्रह्मावर पुरुष आणि प्रकृती हे भाव भासत असतात.
पुरुष प्रकृती या उभयंतामध्ये एक परब्रह्माचेच अस्ति भाती प्रियत्व आहे असंच ज्ञानेश्वरांना सांगायचंय. ज्ञानेश्वर महाराज पुढं म्हणतात, म्हणून अखंडा माझी सापडे की कानवरी जोडे, हे तैसे नव्हे पुढे त्रिशुद्धी ग. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.